महाराजांचा अभिषेक आपण घेणार आहोत. सगळ्यांनी मूर्ती किंवा सगळ्यांनी मूर्ती किंवा फोटो असेल तो फोटो घ्या. आपला दिवा पहिले चालू करून द्या, दिवा आणि हे. दूध, दही, पंचामृत. दूध, दही, पंचामृत. महाराजांची मूर्ती असेल तर महाराजांची मूर्ती घ्यायची सगळ्यांनी. रोज महाराजांच्या मूर्तीवर श्री सुक्त, पुरुष सुक्त आपण घ्यायला पाहिजे. महाराजांना दोन टाइम नैवेद्य दाखवायला पाहिजे. तर मूर्ती ठेवायला अर्थ आहे. देवघरातून पहिले मूर्ती काढायच्या अगोदर देव त्याच्यावर अक्षदा व्हायच्या. इथं मूर्ती ठेवल्यानंतर अक्षदा व्हायच्या, मूर्ती तिथं ठेवायची. सगळ्यात पहिले सगळ्यात पहिले सगळ्यांनी हात जोडून बसायचं आहे. अक्षदा मूर्तीला वाहून द्यायची आहे. आता महाराजांना आपण विनंती करायची आहे की महाराज तुम्ही अभिषेकासाठी यावं.
महाराजांना विनंती करायची, अभिषेकासाठी तुम्ही यावं. थोडं अक्षदा आहे, ते अक्षदा टाकायचे आहे. दिवा हा आपला अखंड सुरू पाहिजे. महाराजांना विनंती करायची की तुम्ही अभिषेकासाठी यावं. तर आपण आता संकल्प घेणार आहे. आता डाव्या हातामध्ये पाणी घ्यायचं आणि उजव्या हातानंतर पाणी ते पाणी खाली सोडून द्यायचं. एक पळीभर पाणी घ्यायचं, तामणामध्ये पाणी सोडायचं, जमिनीवर पाणी सोडायचं नाही. हातामध्ये पाणी घ्यायचं तीन वेळा. ओम केशवाय नमः हे पाणी प्यायचं आहे. ओम नारायण नमः, ओम माधवाय नमः. तीन वेळा पाणी प्राशन करून नंतर तामणामध्ये पाणी सोडायचं. ओम गोविंदाय नमः, ओम ओम विष्णवे नमः, ओम मधुसूदनाय नमः, ओम त्रिविक्रमाय नमः, ओम वामनाय नमः, ओम श्रीधराय नमः, ओम ऋषिकेशाय नमः, ओम पद्मनाभाय नमः, ओम दामोदर. आता हात जोडून बसायचं. ओम दामोदराय नमः, ओम संकर्षणाय नमः, ओम वासुदेवाय नमः, ओम प्रद्युम्नाय नमः, ओम अनिरुद्धाय नमः, ओम वासुदेवाय नमः, ओम पुरुषोत्तमाय नमः, ओम अधोजाय नमः, ओम नरसिंहाय नमः, ओम अच्युताय नमः, ओम जनार्दनाय नमः, ओम उपेंद्राय नमः, ओम हरे नमः, ओम श्रीकृष्ण परमात्मा देवताय नमः. आता आपल्याला संकल्प घ्यायचा आहे. हातामध्ये गंध अक्षता फुल घ्यायचं. असं गंध अक्षता फुल घ्यायचं आणि म्हणायचं, मम आत्मना श्रुती, माझ्या मागे सगळ्यांनी म्हणायचं, मम आत्मना श्रुती स्मृती फलप्राप्त अस्माकं सहकुटुंबानां सहपरिवाराणां क्षेम स्थैर्य विजय अभय आरोग्यादी शांतिपुष्टम समस्त मंगलवार्ती समस्त इष्टिकामार्थीर्थ यथा फलितोपचारे यथाशक्ते यथा ज्ञानेने यथा मलितोपचारे श्री स्वामी समर्थ महाराज प्रकट दिन विशेष अभिषेक अहम करिषे असं म्हणून पाणी आहे, संकल्प आहे, ते एका साईडला पाणी आपण ठेवू शकता. पाणी सोडून द्यायचं खाली. परत हातामध्ये पाणी घ्यायचं, पाणी तामणामध्ये सोडून द्यायचं.
कपाळी गंध लावायचं. महिलांनी कुंकू हळद कपाळी महिलांनी लावायचं. आपण सगळ्यात पहिले गणपतीचं पूजन करणार आहे. गणपतीची एक सुपारी ठेवा पहिले. सुपारीला पाणी टाकायचं थोडं. ओम गणपते गणपती हवे नम कवी कवी कुणास्तुताम ज्येष्ठ राजम ब्राह्मणे ब्रह्मस्थ अवशूत्रवर्णात वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्न कुरु देव सर्व कार्येषु सर्वदा. गणपतीला गंधाक्षता फुल व्हायचं. आता महाराजांना महाराजांना सगळ्यात पहिले आपण आता श्री सुक्त पुरुष सुक्त घेणार आहोत. सगळ्यांनी श्री सुक्त काढायचं आहे आणि म्हणायचं आहे आपण. श्री सुक्त पुरुष सुक्त काढून आपण श्री सुक्त संस्कृत मध्ये घेणार आहोत. आता दूध दूध दही पंचामृत आपण महाराजांच्या कपाळाच्या तिथं टाकायचं आहे. श्री सुक्त आपण दूध दही आहे ते महाराजांचे टाकायचं. आपण आता श्री सुक्त म्हणणार आहोत. हरि ओम हिरण्यवर्ण हरणी सुवर्णरचकाम चंद्र हिरण्यलक्ष्मी जातवेदम आवह तामाह जातिवेदो लक्ष्मी मनिष्कामणी तस्य हिरण्यबंदे ग्रामस्य पुरुषार्णहम अश्वपूर्वार्थमदास्तदा प्रबोधिनी श्रियं दीम हविं श्रीमाञ्चुतदम कास्मिता हिरण्यप्रकाद ज्वलंती तप्त पद्मसीता पद्मवर्मा ताप श्रियम चंद्रा प्रभस्य यशस्वी ज्वलंता श्रियं लोका जुटरामा ता पद्मने शरण पद्मलक्ष्मी अनाश्री तत्वर्मा आदित्यवर्ण तपस्सु वश वनस्पती तस्य बिल्वा तस्य फलंति तपस्सु नायन्ति बाह्य बाह्य लक्ष्मी उपेन्तु महादेव करति समिनास प्रभुतराष्ट्र कर्तुदातु मे शुद्धपा ज्येष्ठ लक्ष्मी नाशासन अभूत समुद्रास सर्व निर्माण गुरेत्वे अभूत समुद्र निर्माण गुरते गंधद्वारा दुराशा निष्ठ कर्माशन ईश्वरी सर्वभूताना तन्माश्रयमृते मनसा कामस्वाच सत्यमाश्मती पशुनारूपाश मायस श्रावंत ये कर्दने प्रजाभूता माय समकर्दनम श्रियम वासमे कुले मातरै पद्मनम आपश्री जातन प्रजुनात्र निचदेवी मस्मे गृहे निचदेवी मातारा श्री मस्मे कुले अद्राय करणी यष्टी सुरवणे हिमालम सूर्या लक्ष्मी जातिवेद माव तामाव जातिवेद अद्राय पुष्ण हिमालम सूर्य लक्ष्मी अद्राय पुष्ट पृष्ठ पिंडला पद्मना चंद्राय लक्ष्मी जातिवेद माव तामाव जातिवद लक्ष्मीकाम न्यायस्य प्रवृत्ती गाव तस्य पुरुषानमम. दूध दही टाकत राहायचं. तामाव जातिव लक्ष्मीकाम यस्य प्रवृत्ती गाव तस्य पुरुषाणाम. स शी प्रत्या शुचा स सुक्तपचा सकाम सते जपेते. आता पुरुष सूक्त घ्यायचं. हरि ओम सहस्र पुरुषा सहस्रा सहस्रपादाः स भूमी विश्वत विश्वते गुलामसे पुरुषयते एत भूते भवतम नाम एतावर यज्ञ एतावन समय बाह्य बाह्य पुरुषा पादस्य विश्वभूतान त्रिपादवर्ष त्रिदुम त्रिपाद वर्ष पुरुष पादस्य बतिर्दना तस्मै विरजाते सहस्रांशयां व्रजी तस्मा विरळ जाती जाय विश्व आदिपुरुषा स जाताश्रित पादस्य वित्पानी एत पुरुषेण हवेशा देवे यज्ञांशताय संतुवान्ति ग्रामस्य शार्द्वे तयज्ञिब्रायसा प्रोक्षण पुरुष जातमग्रते तन देवाजन्ति साध्य ऋषयति तस्मा तस्मात् ज्ञात सर्व शबते पशुते पशुना रूपेण वायन ग्रामस्य चे तस्मात् सात सामान्य जिले छंदासिरे समस्या जायता तस्मा तस्मात् सामान्य छंदासिरे तस्मा तस्मै जयन्ते शोभते ते गावेर्जे तस्मै जाते एत पुरुषेण वाते व्याकलं मुखं भरणौषति ब्राह्मण समुखं पाश बहुजन कुरुत यदुर्विश्यत पादुषु जातते चंद्रामसु जात सूर्याजते मुखं चंद्रभाष प्राणसु दाशते नाभ्यास जंशी समुचिवता पाद्व्यवशत शूत्रगलसति पद्मभुजच्या सप्ताशी सप्तशी सप्तशी सपकुता देवयज्ञश ध्रुवातुरे यज्ञ यज्ञ देवास्थान धर्मप्रथमासम येन काम संती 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 देवाः. आपण आता श्री सूक्त पुरुष सूक्त घेतलं. आता आपण घेणार आहोत एकवीस श्लोकी पवमान सूक्त. आज खूप महत्व आहे. एकवीस श्लोकी पवमान सूक्ताला आपण महाराजांचा अभिषेक करतोय. तर आपण आता एकवीस श्लोकी पवमान सूक्त घेऊया. ओम, ज्यांच्याकडे नसेल त्यांनी हात जोडून बसा. आपलं दूध पंचामृत टाकत राहायचं. ओम सहस्रास शतधारा मुषमा पवमान कृतां तेने शस्त्रधारण पवमान पुता मम एने पुता रक्षा यत्नासी पुरुषाता तेने शस्त्रधारण पवमा पुता मम एने पुता पृथ्वी अपोपते स्वता एतेने शस्त्रधारण पवमान पुता मम तेने पुता अहोरात्रि दिशा पुता योन दक्षता तेने शस्त्रधारण पवमान पुता मम येने पुता सूर्यचंद्रमा नक्षत्रा भयकृता येने पुता तेने शस्त्रधारण पवमा कृतय मम. येने पुता विग्रही परदेश पुता तेने शस्त्रधारण पवमा कृता मम. येने पुता परस्य वर्णस्पता येने वष्ट्यात सहस्र पवमा पुता नमा. येने पुता विग्रही बृहस्पता तेने सहस्रधारण पवमा पुता येने पुता अशोकाव अश्वदे पुता वजा तेने सहस्रधारण पवमान पुता मम. तेने सहस्रधारण येने पुता सामान्य जिरे तन्ने यजु ब्राह्मण सहना पुता तेने सहस्रधारण पवमा पुतय मम. येने पुता अथवा गिरसो देवता येने पुता हा तेने सहस्रधारण पावमा पुतय मम. तेने सहस्रधारण पावमा पुता येने वनस्प वनस्पती औषध वर्षा तेने सहस्रधारण पावमा पुतय मम. येने पुता सहस्र सर्पजने शयन पुता तेने सहस्रधारण पावमा पुतय मम. येने पुता पर्वत हेमंत वैश्याता तेने सहस्रान पावमा पुतय मम. तेने सहस्रान पावमा पुता मना. येने पुता साध्वी सद्य समुदाय तेने सहस्रान पावमा पुतय मम. येने पुता सहस्र पावमा पुता मना येने विश्वदे परमेष्टि पुनंता. येने पुता येने पुष विश्व प्रजापती विश्वविभू स्वराज्य येने पुता सहस्र पावमान पुतय मम. येने पुता रत्नाय रत्नाय सुप्रजाता तेने सहस्रान पावमा पुतय मम. येने पुता सतद्वीपदक्ष सहस्र पावमपुता येने पुता सहस्राने पावमा पुता मम. येने पुता मंद सर्व बुद्धिवची भवता सेने सहस्रान पावमा सुते मना. श्री स्वामी चरणार्पणमस्तू. आता आपण श्री सूक्त घेतलं, पुरुष सूक्त घेतलं, पवमान सूक्त घेतलं. आता आपण महाराजांची हे जे आपण अभिषेक केला, मूर्ती एका बाजूला करून घ्यायची. हे जे अभिषेकाचं आहे, मूर्ती एका बाजूला छानपैकी धुवून घ्यायची. आता स्वच्छ पाण्याने महाराजांची मूर्ती स्वच्छ धुवून घ्यायची. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. आता स्वच्छ पाण्याने आपण महाराजांची मूर्ती आता मूर्ती आता महाराजांची मूर्ती आहे, त्याला आपण सगळ्यात पहिले कापूर घ्यायचा. अभिषेक केल्यावर महाराजांची मूर्ती लगेच पाण्याने खूप जण धुता लगेच, तर धुवायची नाही तशी. कापूर घ्यायचा पहिले. आपण अभिषेकाचं जे केलेलं तीर्थ असतं ते बाजूला काढून ठेवायचं. कापूर घ्यायचा.
कापूर आणि हळद असं एकत्र करायचं बघा. खूप मोठा कापूर घ्यायचा चांगला आणि हळद घ्यायची. हळद घ्यायची, हातावर मूर्ती घ्यायची आणि महाराजांची मूर्ती चोळायची. महाराजांचे डोळे चोळायचे. महाराजांना म्हणायचं, तुम्हाला अभिषेक घालतोय महाराज, तुम्ही आज आमच्या घरी यावं, प्रसाद ग्रहण करायला यावं. महाराजांचे डोळे चोळायचे, कापूर आणि यांनी चोळायचे, कापूर आणि हळद. महाराजांची मूर्ती चोळायची, महाराजांची हात असेल ते चोळायचे. मनातल्या मनात श्री स्वामी समर्थ म्हणायचं. बघा, याने लखलख करते मूर्ती. तुमची पंचधातूची असो कोणती असो, मूर्ती जास्त वली करायची नाही, कोरडीच ठेवायची. महाराजांचं कपाळ असेल, डोळे असेल, कान असेल, ते सगळे स्वच्छ धुवायचे. महाराज प्रत्यक्ष आपल्या समोर आलेले. बघा तुम्ही एकदा महाराजांसमोर, महाराज प्रत्यक्ष आलेले आपल्याकडे आंघोळ करण्यासाठी महाराज आलेले. तर महाराजांना सगळ्या सगळ्या बाजूने धुवायचं. पाठ असेल ती हे करायचं, सगळ्या बाजूने मूर्ती आहे ती छानपैकी धुवायची. महाराज प्रत्यक्ष समोर आलेले आहे आणि आपण महाराजांना आंघोळ घालतोय. आता हे धुतल्यानंतर हे धुतल्यानंतर आता पहिले पळीमध्ये पाणी घ्यायचं थोडं. तर महाराजांना तर उष्ण पाणी द्यायचं, उष्ण पाणी, उष्ण स्नान थोडं याच्यावर थोडं गरम करायचं, महाराजांच्या पायावर द्यायचं. आपण पहिले पायावर पाणी घेतो ना, पायावर घ्यायचं महाराजांच्या. मग थंड पाण्याने महाराजांची मूर्ती धुवायची, सगळ्या बाजून धुवायची. महाराजांचं कपाळ धुवायचं, महाराजांचे डोळे धुवायचे, महाराजांची छाती असेल, पोट असेल, हात असेल, पाठ असेल, सगळ्या बाजूनी स्वच्छ करून धुवायचं. महाराज प्रत्यक्ष तुमच्या समोर आलेले, महाराज प्रत्यक्ष तुमच्या समोर आलेले बघा. सगळ्या बाजूने महाराजांची मूर्ती धुवून घ्यायची. वेळ लागला चालतो, गडबड नाही करायची. आपण जसं काही बाळाला आंघोळ घालतो, गुरूंचं पूजन करतो, त्याप्रमाणे महाराजांची मूर्ती स्वच्छ धुवून घ्यायची. पहिलं जे पाणी आहे ते पहिले पाणी टाकून द्यायचं. तीर्थ म्हणून पण आपण घेऊ शकतो.
आता महाराजांची मूर्ती आहे ती स्वच्छ पुसून घ्यायची, कपड्याने स्वच्छ पुसून घ्यायची महाराजांची मूर्ती. आता सगळ्या बाजूने, डोळे असेल, कपाळ असेल, छाती असेल, पोट असेल, हात असेल, सगळं स्वच्छ पुसून घ्यायचं. पाठ असेल, सगळ्या बाजूने महाराजांची मूर्ती पुसून घ्यायचं. ज्यांचा फोटो असेल, फोटो असणाऱ्यांनी पण काय करायचं, फोटोला हे टाकायचं. तर खाली सगळ्यात पहिले अक्षदा टाकायची. अक्षदा ठेवून दिली. अक्षदा ठेवल्यानंतर महाराजांना अष्टगंध लावायचं. श्री स्वामी समर्थ महाराजाय नमः चंदनम समर्पयामी. महाराजांना चंदन लावायचं. बघा घरामध्ये बघा कसा तुम्हाला आनंद वाटत असेल, घरामध्ये सुवासिक येत असेल बघा. चंदन लावलं महाराजांना, महाराजांना धूप दाखवायचं. श्री स्वामी समर्थ महाराजाय नमः धूपम दर्शयामी. आता महाराजांना दिवा ओवाळायचा. श्री स्वामी समर्थ महाराजाय नमः दीपम दर्शयामी. आता महाराजांना वस्त्र घालायचं. श्री स्वामी समर्थ महाराजाय नमः वस्त्रम समर्पयामी. हे असं आमच्याकडे वस्त्र आहे महाराजांचं. हे बघा, हे बघा आता वस्त्र घातलं. तेव्हा महाराज कसं आता सजले बघा. आज प्रकट दिन आहे. वस्त्र घालून द्यायचं. मग नंतर फळ असेल, खडी साखर असेल, याचा नैवेद्य दाखवून द्यायचा. अभिषेक झाल्यानंतर फळ, खडी साखरेचा नैवेद्य दाखवून द्यायचा. आता आपण स्वामी चरित्राची अवतरणिका घेऊ. अशा प्रकारे आपण जे साधा आणि सोपा जो अभिषेक आहे तो आपण केला. याप्रमाणे अभिषेक करू शकता. श्री सुक्त, पुरुष सुक्त.
आता श्री स्वामी समर्थ महाराजांची अवतरणिका आपण घेऊया. श्री गणेशाय नमः. श्री सरस्वते नमः. श्री गुरुभ्यो नमः. श्री कुलदेवताय नमः. श्री अक्कलकोट निवासी पूर्ण दत्तावतार दिगंबर यतिवर्य स्वामी राजाय नमः. ब्रह्मानंदं परमसुखदं केवलं ज्ञानमूर्ती द्वंद्वातीतं गगनसदृशं तत्त्वमस्यादिलक्ष्यम् एकं नित्यं तमल एकं नित्यं विमलमचलं सर्वश्री साक्षिभूतं भावातीतं त्रिगुणरहितं सद्गुरु तं नमामि. ओम रक्तांग रक्तवर्ण. श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ स्वामी चरित्र अवतरणिका घेतो आपण त्यामध्ये, एक लक्षात ठेवा. हम्म. ओम रक्तांग रक्तवर्ण पद्मनेत्र सुवासवंदन कंठा टोपी माला दंडकमलधर कंट्याक रक्षक त्रैगुण्यरहित त्रैलोक्यपालक विश्वनायक भक्तवत्सल कलियुगे श्री स्वामी समर्थ अवतार धारक पाहि माम पाहि माम पाहि माम. प्रथमाध्याय मंगलचरण कार्यसिद्ध्या देवता स्तवन आधार स्वामी चरित्र कोण हेच कथन केल्यासी श्री गुरु कर्दळातून वनातून आले, स्वामी रूप प्रकटले, भूवर प्रख्यात झाले हे कथन. द्वितीय अध्याय ताराव्या भक्तजनासी अक्कलकोट प्रवेश केला, ते तिचे महिमा वर्णिला. तृतीय अध्यायाचा निश्चय स्वामीची कराव्या कराव्या छळ आले दोन संन्यासी खळ तेची वृत्त सकळ. चौथ्या माझी वर्णिले मल्हारराव राजा बडोदासी त्याने न्याव्या स्वामीसी पाठवले पाठवले कारभारासी. पाचव्याचे ती कथा यशवंतराव सरदार त्यास दावले चमत्कार त्याचे वृत्त समग्र. सहाव्यात वर्णिले विष्णू ब्रह्मचारी त्याची स्वामी चरणावरी भक्ती जडली कोणी कोण्या प्रकारे ते सातव्यात सांगितले. शंकर नामे गृहस्थ होता ब्रह्मांड समसग्रस्त त्या त्यासी केले दुःखमुक्त. आठव्यात कथा ते खर्चोनिया द्रव्य बहुत त्यांनी बांधले सुंदर मठ ते वर्ण्या समस्त. नवव्यात केलासी चिदंबर दीक्षित वृत्तांत वर्णे दशमात एक ते एकता पुनीत श्रोत होते सत्याचे. अकरावा आणि बारावा तैसे अध्याय तेरावा बाळाप्पाचा इतिहास बरवा त्या माझी निरूपला भक्ती मार्ग निरूपण संकलित केले वर्ण. ते चौदाव्यात अध्याय पूर्ण. सतरा काय भाविका बसप्पा तेली सद्भक्त ते कैसे झाला भाग्यवंत त्याची गाथा गोड बहुत. पंधराव्यात वर्णिला हरिभाऊ मराठे गृहस्थ कैसे झाले स्वामी भक्त. सोळा सतरा यात निश्चय वृत्त त्यात वर्णिला स्वामी सुत एकनिष्ठ बंधू त्यासे लागला छंद भजन छंदू तो दादा बुवा प्रसिद्ध अठराव्यात वृत्ता वासुदेव फडके गोष्ट त्यात तात्यात वृत्त वर्ण वर्णिले एकोणीसव्यात सारांश रूपे सत्यपे एक गृहस्थ निर्धान त्यासी आला भाग्यपूर्ण तेसी गेला वर्णन विषयवात निर्दय स्वामी समस्थित स्वामी समाधिस्थ झाले एकविसाव्यात वर्णिले ग्रंथ प्रयोजन कवित निवडले पूर्ण केले. स्वामी चरित्र शके अठराशे एकोणीस वसंत ऋतू चैत्र मास गुरुवार वद्य त्रयोदश पूर्ण केला. हा ग्रंथ बळवंत नामे माझ्या पिता पार्वती माझी प्रतिवता बंधून त्या उभयंता ग्रंथ समाप्ती के केलासी. स्वामी दिदला हा वर जो भावे वाचील हे चरित्र त्यासे आयु आरोग्य अपार संपत्ती संतती प्राप्त होय. त्याची वाढ विमल कीर्ती मुखी वसो सरस्वती भवसागर तरुणांती मोक्षपदे मिळा. हा श्री स्वामी शरणार्पणमस्तु. शुभम भवतु. तर याप्रमाणे आपण अभिषेक केलेला आहे आणि स्वामी चरित्र सारामृत जे आहे त्याची अवतरणिका वाचली. या प्रकारे सगळ्यांनी आज अभिषेक करायचा आहे. आज हवनयुक्त स्वामी चरित्र घ्यायचं आहे. आज दिवसभरात जेवढं तुम्हाला जप करता येईल तेवढं जप आपण अवश्य करावा. आणि फोटोचा अभिषेक, कोणाकडे जर फोटो असेल फोटोचा पण फुलाने आपण अभिषेक करू शकता. पंचामृत जे असेल तो प्रसादाने ग्रहण करायचा आहे. झालेली सेवा मी महाराजांच्या रुजू करतो. श्री स्वामी समर्थ. रोज जर आपण असा अभिषेक केला तर आपलं मन प्रसन्न होईल. घरामध्ये किती त्रास असेल तर सगळ्या गोष्टी शांत होऊन जात असतात. श्री स्वामी समर्थ.